नव्वद टक्के लोकांना माहीत नसेल उपाशीपोटी नारळ पाणी पिण्याचे फायदे. मित्रांनो, प्रत्येक जणांना माहीत आहे की नारळ पाणी पिल्याने आपल्याला जर अशक्तपणा असेल तर तो दूर होतो. नारळ पाणी पिण्याचे असे अनेक भरपूर फायदे आहेत. नारळ पाणीमुळे आपल्याला कोणताही आजार होत नाही आणि मित्रांनो हे आपल्या शरीरासाठी अत्यंत चांगल्या प्रकारे रामबाण उपाय म्हणून काम करते. मित्रांनो, नारळ पाणी हे उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात पिले जाते कारण मित्रांनो त्यामुळे आपल्याला उन्हाच्या त्रासामुळे नारळ पाणी हे आपलं रक्षण करते. तर मित्रांनो, तुम्ही जर सकाळच्या वेळी म्हणजेच की उपाशीपोटी नारळ पाणी पित असाल तर त्याचे आरोग्यदायी फायदे भरपूर आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ते फायदे कोणकोणते असतात हे तुम्ही आजपर्यंत कधीच ऐकले सुद्धा नसतील. तर मित्रांनो, उपाशीपोटी नारळ पाणी पिल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नारळाच्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात मिनरल्स असतात, विटॅमिन्स देखील असतात. यामध्ये ऑक्सिजन भरपूर प्रमाणात असते. तुम्ही दररोज उपाशीपोटी नारळाचं पाणी पिलं तर त्यामुळे आपलं शरीर हे चांगले राहू शकते व आपल्याला कोणताही आजार होत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही दररोज सकाळी जर आठ दिवस नारळ पाणी पिले तर तुमचा तो किडनीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकते. बरेच जण किडनी स्टोनचा प्रॉब्लेम घेऊन डॉक्टरांकडे जात असतात आणि भरपूर पैसे खर्च करत असतात. तुम्ही फक्त आठ दिवस हा उपाय करून बघितला तर तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो तो दूर होऊ शकते. मित्रांनो, याचा दुसरा फायदा म्हणजे जर तुम्हाला थायरॉइड असेल तर तो देखील दूर होऊ शकते. थायरॉइडसाठी नारळाचं पाणी अत्यंत उत्तम मानले गेले आहे. याला तुम्ही रामबाण उपाय देखील म्हणू शकता. तुम्हाला जर थायरॉइड गोळ्या न खाता किंवा इंजेक्शन न घेता कमी करायचा असेल तर तुम्हाला आठवडाभर सकाळी उपाशीपोटी नारळ पाणी पियायचे आहे. असे केल्याने तुमचे थायरॉइडचे हार्मोनल जे आहे ते बॅलन्समध्ये राहू शकतात आणि तुमचा थायरॉइडचा प्रॉब्लेम कमी होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला जर सतत सर्दी, खोकला, ताप येत असेल तर रोज सकाळी उपाशीपोटी या व्यक्तीने जर नारळ पाणी पिले तर त्यांना जास्त त्रास होणार नाही व कोणत्याही मेडिसिनची गरज देखील लागणार नाही. ज्या लहान मुलांना वारंवार सर्दी, खोकला होत असतो त्या मुलांना नारळ पाणी पिण्यास आवर्जून द्यावे. मित्रांनो, चेहरा सुंदर बनवण्यासाठी देखील नारळ पाणी खूपच महत्त्वाचे आहे. आपल्या शरीरावर डाग येणे, पिंपल्स येणे किंवा सुरकुत्या पडणे असे काही प्रॉब्लेम्स असतात, यासाठी आपण वेगवेगळे उपाय करत असतो, कॉस्मेटिक्स देखील वापरत असतो, पण याचा आपल्याला नुकसानच होते. आपल्याला यापैकी कोणतेही पैसे खर्च न करता फक्त नारळ पाणी प्यायचं आहे. नारळ पाणीमध्ये आपल्याला फायदाच मिळणार आहे, यामध्ये कोणतेही आपल्याला नुकसान होणार नाही. तर मित्रांनो, हे साधे सोपे नारळाचे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.